नमस्कार मंडळी, मी एक मोठी वाटी शंकेश्वरी मिरची घेतली आहे आणि ती मधून कट केली आहे, त्याची देठंसुद्धा काढली आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि एक तासासाठी ही मिरची भिजायला ठेवायची. आता तोपर्यंत आपण लसूण कट करून घेऊया. तर त्यासाठी मी, मी एक मोठी वाटी लसूण घेतला आहे आणि तो जाडसर असा वाटून घेतला आहे. आता आलंसुद्धा मोठं घेतलेलं आहे आणि ते बारीक चिरून घेतलं आहे. त्यानंतर मी मिक्सरमधूनच ते ओबडधोबड असं वाटून घेतलं आहे. आता कोथिंबीरची देठं घ्यायची भरपूर आणि तीसुद्धा अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. चला तर मग मिरच्यासुद्धा आपल्या भिजलेल्या आहेत, तर आता त्या मिक्सरमध्ये काढून घ्यायच्या. फक्त मिरच्या घ्यायच्या, त्याच्या बिया घ्यायच्या नाहीत. त्याचं पाणी तीन चार चमचे घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे असं मिश्रण बारीक वाटून घ्यायचं. आता ही जी वाटी दिसते ना तितकं पूर्ण तेल घ्यायचं आणि तेल गरम झालं की लसूण, आलं आणि जी कोथिंबीर चिरली होती ना ती त्याच्यात सोडून घ्यायची. आता ती थोडीशी लालसर होत आली की त्याच्यामध्ये स्टारफूल चार ते पाच मी टाकलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या सात ते आठ घेतल्यात, त्या अगदी बारीक चिरून टाकल्यात. आता आपला बघा लसूण छान लाल झाला आहे, तोपर्यंत मग मी जे लाल मिरच्या वाटून घेतल्या होत्या ना त्या ह्याच्यामध्ये सोडून घ्यायच्या. त्याला छान तेल सुटेपर्यंत परतायचं म्हणजे दहा मिनटं. आता त्याच्यामध्ये केचप टाकलेला आहे एक वाटी आणि अर्धी वाटी चिली सॉस टाकलेला आहे. दोन चमचे विनेगर टाकून घ्यायचं, हे विनेगर आहे, आणि सोया सॉस एक चमचा टाकला आहे. आता फक्त थोडीशी साखर टाकायची एक चमचा आणि अर्धा चमचा अजिनोमोटो टाकायचा आणि काळे मिरे पावडर आहे ती एक चमचा टाकायचा. आता छान तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं. भरपूर तेल सुटं याला, थंड झालं की बरणीत भरायचं. आता ही चटणी तुम्हीच बनवा आणि खाऊन बघा आणि नंतर सांगा, इतकी टेस्टी आणि इतकी छान दिसणारी शेजवान चटणी तुम्हाला बाजारात मिळेल का? चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका.